बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा व अंबाबरवा या दोन अभयारण्यामध्ये बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी करण्यात आली प्राणीगणना. यावेळी ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये सहाशे तीन प्राणी तर अंबाबरवा अभयारण्यामध्ये तीनशे एकतीस प्राणी निरीक्षणात आढळून आली आहे. प्राणीगणनेचे निरीक्षण हे सहाय्यक वनरक्षक चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनामध्ये दीपेश लोखंडे, पी व्ही पाटील, अंबाबरवा प्रकल्पामध्ये सुनील वाकोडे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्राणीगणना करण्यात आलेली आहे. यावेळी करण्यात आलेल्या निरीक्षणामध्ये वाघ, बिबट, अस्वल, सांबार, गवा, रानडुक्कर यासह विविध प्राणी आढळून आलेले आहेत. Dnyanwardhini न्यूजसाठी मी राजेश डिडोळकर, बुलढाणा.